आमका काही घेऊन जायत नाही. प्रत्येक टायमिंगला सगळे चालले उठले सुटले पोरगेच जातात सगळेजण. आम्ही काय करायचा?
तुमका नेक्स्ट टाइम नेतलो.
गप्रो कधीपासून नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम ऐकतोय.
बघा
असेच रील होणार ना, त्याच्यासाठी मेहनत घेऊची लागता.
ही अशी
वाघ उगाच सोडलो ना. 1 लाख रुपये होतो रॉड.
रील मशीन बघतो
रील मशीन.
रॉड वेगळो. मी अख्खी नदी आटईन इंजन लावून.
इंजिनला.
तीन रूम आहे, माझी, अमोलची आणि मनोहरची. बाकीचे सगळे जे बंक बेड आहेत तिथे झोपणार आहेत, खाली आणि वर.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज आम्ही सगळे मित्र मिळून चाललो गोव्याक आणि ह्या येत नाही म्हणजे एका नेत नाही हो आम्ही.
माका जळोसाठी हय उभ्या केलेला असा.
तर
माका सांगल्यानी चल उभ्या राह माझ्या व्हिडिओत. तर मी म्हटलं मी कशाक येऊ? माका सांगतो मी तुझ्या व्हिडिओत येतय ना, उभं राहतय ना, तसं तू पण चल. आमका काही घेऊन जायत नाही. प्रत्येक टायमिंगला सगळे चालले उठले सुटले पोरगेच जातात सगळेजण. आम्ही काय करायचा?
तुमका नेक्स्ट टाइम नेतलो.
गप्रो कधीपासून नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम ऐकतोय.
तर आम्ही आता सगळे मित्र
बरेच दिवस झाले आमका सगळ्यांक, आमका कोणा बायका वगैरे कोणाक बघितलात कधीच इलो नाही. सगळे तुम्ही मित्र मित्रच फिरत जाताय.
नेक्स्ट टाइमला तुका नेतलं.
काय नाही. आणि ह्याच्यानंतर अजून एक प्लॅन असा त्यांचो, पण आमका त्याच्यात पण नाही इन्क्लूड.
तर आम्ही सगळे मित्र मित्र चाललो. पुढच्या वेळेस ह्यांका सगळ्यांका घेऊन जातलो, असं काय नाही ह्यांका नेत नाही असं.
नाहीच नाही.
चला पुढे आपल्याक आपले मित्र भेटतले आहेत. मंदार येता, बंटी येता, सिद्धेश येता,
आणि खास करून मंदार व्हिडिओ बघत असशील तर आता पुढचा प्लॅन असला तो आमच्यासोबत सगळ्यांसोबत करायचो.
<laughs> हा सगळ्यांका मिळान करतलो. चला आता आम्ही निघतो, लांबचो प्रवास असा.
आणि जर पुढच्या टायमिंगला जर एकटे एकटे गेला तर मी ह्यांका अजिबात पाठवतलंय नाही. नंतर बोलायचं नाही आरुश्री पाठवत नाही. ह्या बघून ठेव.
चला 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 पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. चल गे, जाऊन येतोय,
फोन तरी केलो ना.
फोन करतोय. आणि आरुश्री चालला असा बाजाराक. आज बुधवार असा, बुधवारच्या बाजाराक चालला, विरण बाजार. आईक पण घेऊन जायचं ना?
आईंका बोलत होते त्यात मगापासून चला चला. आई बोलले नको.
नाही, ओके. तर आज मोटो ब्लॉगिंग नाही हा, कारण गोप्रो ह्या घेऊन जाता, त्या शूट करतला तिकडे बाजाराचा. त्यामुळे आपण आता डायरेक्ट जाऊया ओसर गावात आणि तिकडे जाऊन मंदाराक भेटाया. चला बाय बाय. तर ओसर गावात पोचलोय आणि हय गावलो असा मंदार. तर आता आम्ही हयसून कुडाळाक जातलो. कुडाळाक अजून दोघ जण असत आपले मित्र, तर त्यांका घेऊन आपण पुढे जातलो. निघाया. तर आता आम्ही कुडाळात पोचलो आणि हे बघा,
हा भावा, तूच तो, तू आमचे प्लॅन कॅन्सल करतो.
अरे हे दिसत नाही, अडे
प्लॅन कॅन्सल करणारे असतात आणि त्यानंतर ठरलेल्या
प्लॅन कॅन्सल करणार तूच तो भावा, अटॅक कर त्याला तूच.
तूच तो.
टायमाक न येणारे सुद्धा असतात.
जा काय करूचा आता,
जे जो ठरलेलं होतं तोच नाही.
अरे मिस्टर स्टॉर्म,
काय घालूचा आता घाल फक्त ऐन टायमात.
तर कुडाळात आपल्याक भेटले आहेत मनोहर, बंटी आणि मिस्टर स्टॉर्म.
बंटी बंटी
हा, दोन बंटी.
बंटी.
चला आता निघाया.
हय पडा बोल चल.
गुळगुळीत हा. अजून एक आपलो मित्र येलो हा, विराज वेट्टे.
माझा हैसरच जवळ करा 8 किलोमीटर.
जवळ हा
तुमका बोलायला जेव काय आता तुम्ही सांगतात हय जेव.
जावचा ना धडे. आता बांद्यात पोचलो.
कोण गावला काय? फोनवर बोलताना गावला काय?
1 2 3 4 5 आणि मी 6, टोटल 6 जण हो.
भाई उगाच मुंबईत 2 महिने नाही होतो. 2 महिने.
चला आता निघाया डायरेक्ट.
मुंबई
आता आपण गोव्याक डाऊन भेटाय.
ह्याचा आता
फायनली आम्ही पोचलो गोव्यात आणि आपलो स्टे असा ह्यो बघा, लॉस्ट पॅराडाईज. तर इकडे आपण थांबतलो आजचो दिवस आणि उद्याचो अर्धो दिवस.
दरवेळी प्लॅन कॅन्सल करताना तूच तू.
Lost paradise. चला, लय लांबचो प्रवास करून इलो, वाट लागली बाईक चालवून. तर आतमध्ये पोहोचलो आणि हे बघा रूम बघा, एक नंबर, अप्पर लोअर, बाकीचे पुढे गेले होते.
होय.
भारी रे,
तुका खालती झोपायचं तर खालती झोप.
ट्रेन मध्ये येल्यासारखे.
होय होय. तेजस एक्सप्रेस.
काही सामान ठेवायचा. लोअर हा तुमची कन्फर्म हा.
तिकीट बघा ती.
भारी ना, अप्पर लोअर भारी, फुल एसी.
ह्या ग्रुपसाठी प्लॅन.
तर मित्रांनो अशा प्रकारे हे बेड असत. जर तुम्ही ग्रुपने किंवा 1-2 मित्र गोवा फिराक येत असाल तर तुमका परवडणाऱ्या रेटमध्ये अशा प्रकारे स्टे मिळान जायत. 500 रुपयापासून स्टार्टिंग असा. तर इकडे रिसेप्शन हा, तर आमचे नाव वगैरे लिहिलं आणि आता तुमका दाखवतोय कशा प्रकारे इकडे स्विमिंग पूल आणि असं. आता एरिया एक नंबर असा. आणि आता जेवचं असा, या साईडला स्विमिंग पूल दाखवते तुमका. काहीतरी चाललं आहे इकडे. <laughs> आणि ह्या बघा मागच्या साईडला स्विमिंग पूल, कलरफुल हा.
हे पण असे हॉस्टेल टाईपच असतात.
आणि या साईडला इकडे वरती पण स्टे हा, हे बघा भारी. आणि इकडेच जेवण. तर आपला जेवण इला असा. काय काय अरे,
राईस हा, सलाड हा, चिकन हा, ग्रेव्ही.
चिकन. कसा आहे जेवण? मस्त. विराजने सुरू केल्यान, आता आम्ही बसतो सगळी.
मी आता 2 नंबर ओपन मध्ये जेवूक मजा येतात.
हे बीच बाजू का काय? चला संध्याकाळी जाऊचा, आजूबाजूक सगळीकडे फिरायचा,
भाई आता
तोडूचा आता आधी तोडया.
<laughs> चिकन तोडूचा.
रहा नहीं जाता, तड़प है ऐसी है.
<laughs>
ऍक्शन.
मिरजो फिरवलो.
अरे तुझ्या मागे होतो ना रे.
तुझ्या मागे होतो.
अरे बाबा रवलेला खय.
अरे तुम्ही मागे सोडून पळालाय.
अरे आम्ही हय वाट बघतो तुझी.
अरे वाघ लागलो पाठी यार.
काय?
मग
अरे बापरे, मग काय केलं?
काय केलं?
अरे 9000 वाले आवाज काढू
मला मागे धमाक जाता.
मला राग येतो. मी तसं मला माहिती गेला असं असं चालत नसतं भाई. पहिले एक वन टेक व्हायला पाहिजे.
10 टेक झाले यांचे.
10 टेक झाले.
एक रील बनवतात वाघाची.
काय कसले यार, तुम्ही कसले ऍक्टर होते.
<laughs> 50 रुपये काटवाले.
तर आपण जाऊया त्यांकडे.
जेवण मस्तपैकी बाहेर इलो, पण यांची रील काय शूट करून होत नाही.
झोपाचा यार
झोपा काय दवायस
चालू कर, चालू कर,
येता कर ना तूने टेक 125.
नो क्लोजअप नाही लावत आपण.
चल.
चालेल तर रेडी रोले ऍक्शन.
ए बिरजो भया,
माका काय माहिती, तुझ्या पाठी होतो तो.
अरे तुझ्या पाठी.
बाबा होतो खय.
अरे तुम्ही मागे सोडून पळायला यार.
अरे किती वेळ वाट बघतो तुझी.
अरे वाघ लागलो पाठी तुम्ही.
वाघ लागलो.
मग
अरे बापरे, मग काय केलं?
अरे काय करतो, जोरात धावलं.
मग
धावले धावले धावले, नशीब सुळसुळलो यार.
सुळसुळलो.
सुळसुळलो.
मग काय केलं?
नशीब.
मग काय करतो, नदी गावली, नदी वळायला नाही, परत धावलं.
मग परत सुळसुळलो.
अरे तो परत सुळसुळलो यार.
अरे नशीब ह्यो होतो, आम्ही असतो तर कंडत झाला असतो.
हा
अरे मग तू सुळसुळलो कशार? अरे खंय जाता जाता माका घेऊन चालला.
Oscar winning acting. <laughs> आता खरी मजा.
ए लाव हसून घे दिसून.
<laughs> ऐ ग.
थांब, थांब.
हा ओरिजिनल. हा
आता रील्स साठी काय काय करू लागतं.
रील असेच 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 रील होणार ना, त्याच्यासाठी मेहनत घेऊची लागता.
रील साठी काय काय करूचा लागता बघा. ही अशी.
वाघ उगाच सोडलो ना.
<laughs>
झाला.
हे हे हय दिसत ना जागा. बस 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 बस, हा बस बस, हा बस.
ऐ ग, अरे एक नंबर.
अरे ते गोवा ते पळटा खाली.
ए, ये, ये.
वा वा वा, माका ही आवडली.
हा ही रील आवडली तुका? एक नंबर.
तू काय माहिती ना, मजा घेतो.
नाही नाही ओरिजिनल वाटो काय.
अरे हाय दिसत ना आता.
ए खाली टाक, ह्याच्यात नको टाकू, जमिनीवर टाक रे, जमिनीवर.
हो तर टाकू काय?
चला आता फायनल टेक.
आम्ही चलतलोय ना,
ना असो वाकण बघूच घ्या जा, बाकी सगळा झालेला पहिल्या रील मध्ये.
काय काय बघा.
ते तुम्ही या साईड करा थोडे.
हा <laughs>
चलताना घेऊन नाही हो.
हो मग तोच पुढे चालतो आम्ही. ते माका घ्या काय म्हणतात ना आता.
माका
काय
बघ.
कॅमेरामॅन
ए अजून ह्या साईड सरक, मंदार बाहेर सरक.
ए जरा जरा बस, मी वाकण बघतोय असो.
अजून अजून जरा क्लोज, जरा क्लोज आहे, क्लोज आहे
वाकण गावलो काय
काय केलं रे?
महाराष्ट्रात पण नाही, गोव्यात येऊन हगलो, गोव्यात येऊन हगलो भाई, गोव्यात.
खाता.
ऐ ग.
कडे लायले उलटो बसलं काय? हळदी उलटो बसलाय, हळदी उलटो बसल्यावर मित्र. ए तू हळदी उलटो बसलाय काय रे?
ए बाई पोरगी आली तिकडे पोरगी.
अशी व्हिडिओ जाऊ शकता. रील पटकन.
रील शूट करून झाली हा, मस्तपैकी मजा येईल. तर आम्ही आता स्विमिंग पूलच्या वरच्या साईडला इलो आणि इकडे ना 3 रूम्स असत, हे बघा. आणि इकडे पण मस्तपैकी मोठे बेड असत, हे प्रायव्हेट असत. एक इकडे मस्तपैकी एरिया असा, 3 असत.
तीन रूम आहे, तीन रूम आहे, माझी, अमोलची आणि मनोहरची.
<laughs>
बाकीचे सगळे जे बंक बेड आहेत तिथे झोपणार आहेत, खाली आणि वरती. विराज I think बाहेरच आहे, म्हणजे बाहेर लॉन मध्ये झोपेल तर काय त्याला चालतंय.
तो बाहेर स्विमिंग पूलमध्ये.
असं आहे, जाऊ दे. मग तो व्लॉग बघितलं गाडी.
आणि इकडे तिसरं रूम, एक नंबर, सगळे AC आणि अटॅच टॉयलेट बाथरूम. तर आता आम्ही विनायक दादाच्या शॉपमध्ये येलो, विनायक फिशिंग टॅकल.
काय म्हणतो अमोल? ये.
एक्झॅक्ट काय आहे हे ॲड्रेस?
पोरवरीम आहे, आमच्या रामगुडेश्वर टेम्पलच्या जवळ आहे.
अच्छा, तर आतमध्ये सगळे ॲक्सेसरीज आहेत, फिशिंग रॉड आहेत आणि बाकीचे सगळे मासे बिशे लावचा काय ता सगळा.
तुका रॉड किती आलो सांगू?
मंदार काहीतरी घेता रॉड,
हे बघ, 900 पर्यंत राहा. 8 फुटी, 8 फुटी 900 पर्यंत.
सगळ्या कंपनीचे रॉड अवेलेबल असत. हे बघा, म्हणजे सगळे ॲक्सेसरीज.
हा,
हे बघा, कॉन्टॅक्ट नंबर इलो स्क्रीनवरती, त्याच्यावर तुम्ही मागवू शकतास.
9 फुटी का भाई माका बांधतो हा.
एवढं आम्ही काय काय घेतलं,
मंडळींनो, माझी खरेदी झालेली आहे बघा ही.
घुंगूर बिंगूर घेतले ना.
हे मास्क
एवढी कॉस्टली कशा?
हे बघा, चुम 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 चुम.
त्याच्यापेक्षा मोठी वाटते.
रॉड पण
आणि रॉड घेतले ना 2-3. तर मी घेतलाय हे मासे रबराचे आणि हे आणि हुक आणि घरी घेऊचे आहेत, कारण जाऊचा असा फिशिंगला रॉड घेऊन घराकडे गेल्यावर.
फक्त 5,000
रॉड हा प्रोटोटाईप आहे उचोचा, जो आम्ही टेस्टिंग करून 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 फायनल केलेला. आणि हा रील जो आहे अराउंड 25,000 असणार, 25,000.
ओके
एक ब्रेड पकडून ब्रेड 3,000ची असणार याच्यावरती.
ओके.
टोटल रॉड आणि रील.
रॉड एक 30-35ला जाणार.
पूर्ण.
होय.
ओके,
ओके, तुझो
माझं
यो
अजून एक रील.
म्हणजे माशाचा किती मोठा ह्या असता बघा, फॅड
हा सगळ्यात
<laughs>
व्यसन.
शिमानोचा टॉप मोस्ट आहे रील, जो शिमानो स्टेला आहे.
ओके,
सो याची किंमत असणार अराउंड इंडियामध्ये तरी लाखभर तर असणार त्याचा.
ओके. हां.
बाहेरवरून तुला 85,000 असतो, 80,000ला पडणार.
बापरे.
1 लाख रुपये तर रॉड.
रील मशीन फक्त.
रील. मशीन.
रॉड वेगळोच.
मी अख्खी नदी आटईन इंजन लावून.
<laughs> इंजिनला.
<laughs> किती 30,000 एक हजार रुपये खर्च येईल.
हे शिमानो कंपनीचा टॉप मोस्ट रील आहे.
ओके.
ओके.
ही पण आहे 14,000 सिरीज.
भारी.
ॲक्च्युली हा माझा मित्राचा प्लायर आहे.
ओके.
याची किंमत आहे 530 रुपया.
ओके.
त्या प्लायरची.
हां.
अंदाजा तुला ह्याची किंमत किती असणार बघ तुझ्या ह्याच्यात हिशोबात.
केवढं?
मी माझ्या ह्याच्यात बघ दुकानवरती मॅक्स टू मॅक्स 2,500चे विकलो मी.
ओके.
ह्याची किती असणार सांगा?
10-12.
काय?
10-12 ना, 35,000चा प्लायर आहे.
बापरे.
अरे देवा.
प्रॉपर सॉल्ट वॉटर आहे तो.
पण ह्याची किंमत एवढी कशासाठी पण?
ओशन प्लायर.
हां.
ते ॲक्च्युली बिग गेमसाठी वापरतात. जे याचे आता हे आहे बघ पॉईंट, तो मोठा आहे.
हां.
सो तुला हे रस्ट प्रूफ आहे. हे आता ते हे तुला दाखवले ना, हे रस्ट होणार, पण हे रस्ट व्हायचं हे नाही. आता जो मटेरियल आहे ना तो डिफरंट मटेरियल्स आहे याच्यामध्ये.
ओके.
सो हा कसा आहे तुला की बिग गेम, मोठे पॉपर्स, समजा असले पॉपर्स आहे, त्यांचे स्प्लिट रिंग्स विंग्स चेंज करायला हे वापरतात.
ओके.
तुला हा.
चला आता आम्ही निघतो परत एकदा स्टेजच्या इकडे. Thank you.
चल अमोल, टेक केअर.
चल. होय होय, चला. तर रात्रीचं जेवण वगैरे करून आता इलाव बीच वरती, अंजुना बीच. रात्र झाल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, पण एक नंबर लोकेशन असा. इकडे वरसून मस्तपैकी खाली बघू शकतास. रात्र झाली आहे, फुल फुल काळोख. सकाळी येऊ गावला तर बघूया. तर मित्रांनो सकाळ झाली आहे आणि मस्तपैकी रात्री सगळेजण झोपले आणि आता आपल्या गावचा नाश्ता करू आणि त्याच्यानंतर आपण दुसऱ्या विलावरती जातलो. तर तो विला कसो तो पण तुमका आता पुढे बघू गावतलो. तर चला सगळेजण रेडी होतात, नाश्ता करतलो आणि नंतर आपण जातलो दुसऱ्या विलावरती. सकाळचो नाश्तो इलो हा, कांदे पोहे.
शेंगदाणे शोधतोय मी.
शेंगदाणे शोधतो. हे काय होत, सिनेमॅटिक सुरू.
ए घ्या रे चला.
चला घेवा. चला आता आम्ही निघतो वैसून, आता जायचं असा दुसऱ्या विलावरती.
Yes yes yes.
तर 2-3 किलोमीटर वरतीच असा दुसरो विला आणि इकडे पण मस्तपैकी स्विमिंग पूल असा, एक नंबर भारी.
भाई मजा येतली ना, मस्त एकदम.
लय मजा येतली, भारी वाटतं रे.
अरे इधर थोड़ी मजा आएगी, कल इधर ही आना चाहिए था कभी भी.
अरे हेच राव काय होता,
तो भी इधर ही आ जाता.
एक नंबर रे. तर आतमध्ये बघा एक नंबर असा विला. तर आता वरती जाऊया, वरती रूम्स असत. तर ह्यो विला ना तो तुम्ही ग्रुप जर इलो तुमचो तर तुम्ही घेऊ शकतास.
अरे बाजू घ्या का?
पहिली रूम. हा हा भारी मजा.
मस्त बेड हा.
हे बघा हैसून मस्तपैकी व्ह्यू येता. स्विमिंग पूल
इतकी हाईट होती बेडची.
त्या साईडला अटॅच टॉयलेट बाथरूम. भारी मजा.
काय ते चालू ठेव फक्त.
शूट करतो.
गिटार वगैरे असं.
तर मित्रांनो, ह्यो जो विला असा ना तो एक नंबर असा. काल आम्ही जिकडे रवलेलो ना तो स्टे होतो, तो बजेटमध्ये स्टे होतो. 500 रुपयापासून स्टार्टिंग असा. आणि ह्यो जो विला तो असो ग्रुपने देतात ते. तर खालती कॉन्टॅक्ट नंबर इलो असात. आणि पाठचं लोकेशन बघा. <laughs> तर हां बरं दाखवलंय, येतं म्हाका तो बोला घेता म्हाका.
विला भारी दाखवलं. भारी, एक नंबर.
तर आज इकडे थांबायचा, आज जायचा होता घरात खरा तर, पण
कालचा स्विमिंग पूल तुम्ही बघितला, आज त्याच्या असा डबल विषय.
हय रावाचा, त्यामुळे एक दिवस अजून वाढलो आमचं. चला आता सगळेजण उतारतात स्विमिंग पूलमध्ये. थंड हा येते.
थंड आहे रे, गरम करून वतलाव तू तुझ्यासाठी.
होय होय गरम लागतंय बघ. हे पाय खरं सुळसुळीत हा, एक नंबर वाटता. नीला नीला
पाणी
नीला पाणी
भारी वाटतं, जबरदस्त एक्सपिरियन्स, मजा येईल.
भारी मजा येईल. आता विराज वेट्टे उडी मारतलो हा.
नाही, बिलकुल पण नाही, शपथ नाही. पाच डोळे जरा पण चुरचुरलंच नाही.
हा रे नॉर्मल हा. ह्यो काय करता योगासना.
मारू
तर मित्रांनो दुपारी जेवण ऑर्डर केलं, त्याच्यानंतर जेवलो, नंतर थोडंसं आराम केलं आणि आता त्या साईडला रील शूट करतोय. तर आता संध्याकाळी काय प्लॅन असं माहीत नाही, बघूया. त्या साईडला रील शूट करतात.
देव खरं देव. Rolling action.
म्हणून तू कोकणातली पोरगी आठवत. काय तर डायलॉग
<laughs>
म्हणून तू कोकणातली पोरगी बघतोस.
स्माइल देतोय का तू?
आठवत.
श्वास काय का देतो हा? मी तो कट मारतोय ना.
तू काय श्वास घेऊचो? काय करायचं हे?
अरे असं कर ना,
काय करायचं?
सांग डायरेक्टर, डायरेक्टर सांग.
असा ऍक्टिंग
हा <laughs> ऍक्टिंग.
म्हणून तू आजपर्यंत कोकणातली पोरगी बघत, असा कर. म्हणून तू आजपर्यंत कोकणातली पोरगी बघतो.
<laughs>
यांका ऍक्टिंग शिकवची बाकी आहे माका अजून.
चल ए, चल ए चल ए चल.
एकदा आता NSD मध्ये पाठवूया.
नाही, यांका विराज डी मध्ये पाठव.
चला, रोलिंग ऍक्शन.
म्हणून तू आतापर्यंत कोकणातली पोरगी बघत.
घेऊ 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 घेऊ.
<laughs>
कोकणातली काय कंचिवली बिचारा काहीतरी आशेन आशेन रवलो हा.
लय मोठी स्क्रिप्ट हा.
शिकाक गावतला लावलाच
ए, तो म्हणता खायची दे
याची माझी बागकी आहे.
लगीनच झाला, लगीनच झाला.
चलता. चल.
येऊ
घे. त्याच्यातच पुढे गेली तर शोधून मारान.
हा असं चला, रोलिंग ऍक्शन.
म्हणून तू आतापर्यंत कोकणातली पोरगी शोधतस.
बेस्ट.
असा गेला कंट्रोल केला खूप धरलं
जमलं.
होय, सपडाचा ना
वशात.
<laughs>
काय सापडताच असा नाही, पण त्याच्यासारख्या साधा मनमोकळा आणि गावातला पोरगा, ती वाईब अजून पण असा खैतरी मनात.
गॉगल काढून बघ.
हे माझे डायलॉग
हा.
<laughs>
ऐका काय गिरमिट गिरमिट.
असं त्यापेक्षा मी असा घे, तुका खरं सांगू माका ना.
साक्षी तर आता नाही मिळत.
कसा रे?
होय, तर साक्षी
कडकनाथ
कडकनाथ सारखे पोरग्या होया, म्हणजे काळा.
सापडाचा सापडताच असा नाही.
त्याचा रक्क पण का
साक्षी तर आता सापडायचा नाही मग, पण त्याच्यासारखं मन मोकळं स्वभाव असलेला, गावातली वाईब असलेला असा पोरग्या होया.
पण हेच मी डीओपी खाई ना आणला ते.
चल घे तो घे बाबा.
मनोहर चाललो हा एका कामावर जाऊचा.
भेटूया चला.
येस,
ओ स्ट्रॉंग भाऊ चला. चल चल भेटते परिवार चला.
चला ए
हा चल.
चला बाय बाय, टाटा स्काय.
गळा भेट.
चला शेती
तर संध्याकाळचे 5:45 झाले होत
अरे असता काही गर्दी बिर्दी तुम्ही चला स्वतः म्हणजे पावडर बिवडर आम्ही कसे चालले.
आणि आम्ही इलो खायच्या बीचवर, वागातर बीच, गोवा.
चला वागात
चला बीच बघूया. सिद्धो सांगा होतो अरे कोण नसता, गर्दी नसता.
हे आपण जर थंय गेलो ना थंय
गोवा गोवा खडकाच खडका होत रे, पण भारी. चल पुढे बघूया, ते गरे होतात पुढे. पुढे चाललो आता. सिद्धो बोलता त्या समोरच्या खडकावर जाऊया. गर्दी हा तशी, थोडे थोडे फॉरेनर असत. तर आता आम्ही चाललो समोरच्या खडकावर, तिकडे बरेच जण गरे होतात. खवळलेल्या समुद्रात मासे मारी.
आम्ही आमच्या ओन रिस्कवर जातो, तुम्ही पण जात असेल तर तुमच्या स्वतः जबाबदारी जा.
हो, इकडे जाऊ नका.
आमच्याकडे विराज वेट्या म्हणून आम्ही डेअरिंग करू शकतो. आधी
येस, कारण खडकाना अशी डेंजर डेंजर असत, मोठी मोठी पावला टाकू गोई.
मोठी मोठी लेंगा डालेंगे तो जल्दी पहुंचेंगे.
येस, लोकेशन भारी आहे. या साईडला पूर्ण असा बीच आहे, खडका खडका बीच.
अरे प्री वेडिंग
मासे काही गावले नाही, तिकडे वर जाऊसाठी अलाउड नाही.
पण आम्ही गावलो त्यांका रंगे हात फोटो काढताना.
हा, तर आम्ही आता चाललो रिटर्न. तिकडे जाऊ अलाउड नसल्यामुळे आपण आपल्या अकडेच फिराया, काय ते जवळचे <laughs> लांबसून बघूया. समुद्र खवाळलो.
अरे ड्रोन बिन फ्लाय करू पण अलाउड नाही माहिती आहे.
हा, ड्रोन पण नाही उडवू शकत.
ड्रोन वगैरे फ्लाय करू पण अलाउड नाही, आम्ही गपचूप केलेले. ड्रोन वगैरे फ्लाय करू अलाउड नाही.
तर आता आम्ही पुढे येलो आणि इकडे ना त्या काकांनी जाळा टाकल्यानी या, तर बघूया त्यांका काय गावता काय.
लाट इला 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 इला, अजून तरी काय दिसत नाही हा. तर एवढी मेहनत करून पण काय गावला नाही हा. एवढी मोठी रश्शी ओढली नाही बघा, जवळजवळ अर्धो तास ओढत होते तरी पण काय नाही गावला.
हे म्हणतात.
मेहनत फुकट. तर आता मी आणि बंटी इलो मंदारसाठी सरप्राईज केक.
दोनों मिक्स करो. दो दो इधर देखो,
मंदारचे 100K झाले आहेत, त्याच्यासाठी आम्ही बलून आणि केक नेऊसाठी इलो.
बलून पंप चाहिए, बलून फुलाने के लिए बस हो गया.
तर आता केक तिकडे दुसरीकडे घेऊचो, इकडे बलून शोधूसाठी आटापिटा केलो, लय शोधलो.
बलून पंप ठीक कितना हरकत नाही.
तर आता आम्ही केक घेऊसाठी इलो, ब्लॅक फॉरेस्ट. बाकीचं सामान घेतलं. मंदाराक काय माहिती नाही हा.
मंदाराक काय माहिती नाही, विराज मंदारला घेऊन बाहेर गेलो. तर आमका विराज पोचाच्या आधी घराकडे पोचाचा आणि रूम मध्ये फुगे बिगे फुगवून मंदाराक कधी लांब ठेवचा.
आणि सगळा करूचा. येस, चला केक पण घेतलं. तर आम्ही आता रूममध्ये पोहोचलो आणि आता कामगिरी सुरू. हवा गेली तुझी, हवा गेली.
फुगणार नाही,
फुगवूया चला. झिरो फुगलो,
माझंच नाही फुगलो अजून.
100 फुगवून झाले होते आमचे. आणि आता दुसरं गडी इलो हा.
100 फुगवूक सोपे हा, पण फुगवूक कठीण हा.
फुगे फुगवणं कठीण आहे.
स्टॅमिना.
तर बंटी गेलो हा खाली मंदाराक काय बोलतात आता, आडावून धरूसाठी, म्हणजे सांगायचं नाही ते का, त्यासाठी सरप्राईज असं.
सरप्राईज.
तर आम्ही आता या सगळा फुगवून घेतो पटापट, मग तो वरती येतो हळूच असो घेऊन त्या का बघूया के फुगवूया. तर आता बंटी वर इलो हा, सिद्धो गेलो हा तेका थारावसाठी. तर आमका जमलं तसा डेकोरेशन केलं या बघा. कॉंग्रॅट्स मंदार.
मी काय म्हणतोय, त्याका वरती कसं आणि काय करूया सांग.
काहीतरी
मी सांगतोय अमलो रडता म्हणत काहीतरी झाला, चल लवकर म्हणत, काय काय कळणार नाही पण रडत बसलो.
ओके. आणि मी असं कवर करून ठेवा.
तू ते या घे ब्लॉग चालू ठेव थंयसून,
ओके हां
मी पाठसून चाललो ते काय तर आपला ब्लॉग ह्याच्यासाठी.
ओके ओके चल सगळ्यांकाच घेऊन गेलो सर.
हो सगळ्यांकाच तुम्ही जे सांगताय म्हणजे आता काहीतरी झाला रडता.
ओके चला. बंटी गेलो अनुसाठी. चला मंदारची रिॲक्शन बघूया.
लाईट काढू काय? लाईट काढू काय?
हां
चालू कोण करतो?
तूच कर येऊन.
नको दिसत नाही.
Celebration and celebration.
Congratulations and celebration.
मगाशी काय म्हणत रे बंटी, माका काय आणला नाही म्हणत होता. बंटीन मला फुल प्लॅन केला आणि माका सांगल्यान मंदाराक घेऊन जा बाहेर.
भारी भारी, धन्यवाद धन्यवाद.
5 किलोमीटर फिरलो आता हे बलूनसाठी.
तर मित्रांनो,
मी म्हटलं खरोखर काय झालं याचा.
आम्ही आपल्याचा
बंटीचे
हे प्लॅन में नाही था.
हे बंटी बिंटीचा नाही, सगळ्यांचा.
मंदारचे 100K झाले ना युट्यूबवर, त्याच्याबद्दल म्हणजे फेसबुक आणि इन्स्टाला
सगळ्यांनी रे आपण सगळ्यांचो प्लॅन
सगळ्यांचा प्लॅन
धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचे.
पहिलेच झालेले.
नवीन.
काय म्हणणार तुझ्या ह्याच्यात?
काय म्हणतले अजून मी
I am speechless.
emotional सगळ्यांका एक एक पप्पी.
माहितीच नाही बाबा.
अजिबात माहित नाही का.
अचानक म्हटला ह्यो व्हिडिओ कॉल वरती रडता म्हणता.
पण ह्या सब ह्या एका म्हणतात सरप्राईज कळणार नाही ना,
सरप्राईज
अजिबात
अजिबात अंदाज नाही.
असाच करू गया.
म्हणजे आम्ही परफेक्ट आहे. हे आता काय ऑर्डर घेऊ शकतो सिद्ध्या म्हणजे
माका
नाही नाही नाही, पण आता क्लिक झाला बघा.
आता.
ह्यो सांगता चल चल चल, आणि हे मित्रा भेटाक गेले.
मग मग
म्हापशाक सांगते तर हे मी 1.5-2 तास
आणि हो माझ्यावर चढता.
माका नाही माहित होता आधी.
येऊचे ना, माका वाटलं 1.5-2 तास येऊचे ना.
बरोबर.
आता सगळा क्लिक झाला की माझ्या मागे काय चलत होता ना.
अरे मी
आता क्लिक झालं.
चलाय चलाय कापिया बरोच लेट
एका तू
ओके चला
होतो ह्या होतो.
सांगलंय ना वाईट.
चला, मेल्ट होतो लोक.
ए मी
सगळ्यांचे धन्यवाद, सगळ्या क्रिएटरांचे, माझे जे जवळचे मित्र असत, जवळचे लांबचे सगळ्या मित्रांचे मनापासनं धन्यवाद. कारण ही जी फॅमिली जी पूर्ण झाली आहे ती त्याच्यात माझ्या मित्रांचो, माझे जवळचे, माझे फॅमिली, तर सगळ्यांचो हात असा आणि एवढी मोठी फॅमिली झाली आहे 1 लाखाची, तर खूप भारी वाटता.
सगळ्या प्लॅटफॉर्मवर.
आणि त्याच्यात तुम्ही ह्या माका सरप्राईज दिलास तर भारी होता, बेस्ट होता,
पण डोळ्यात
चल पुढ चल.
आवडला आपल्याला.
चला
गोव्यात
ए थांब थांब थांब.
घेऊ फोडू.
Congratulations and
मागे
ए याच्यावर पडताल आता काय करू?
काय
पडत नाही.
celebration.
माझा या चकचकीत आहे काय का
थोडं लांबसून उडवतोय.
चल घे, उडवतोय. चादरी उडव काय साफ करू का?
मोबाईल आमचं
Congratulations.
चला
का हॅपी
टू you कापडत काय नाही.
हॅपी बर्थडे का?
Congratulation and celebration.
दुसरा उडू,
अरे भारी आहेत रे स्टिकर. हे बघ गॉगल बिगल वाले होय.
लवकर फोड.
दुसरा उडू काय
होय फोड ना.
येस फोड तू.
केकात पडता ना भाई, आईस केक आणलाय ना, आपल्याला खायचंय भाई.
काय नाही, हे याच कापड कपडे आहेत. कपडे नाही सॉरी कागद आहेत.
चल.
घेऊ?
हा तू फोडत ना,
हातात घेतो केक ना अक्को घे.
हा केक हातात घे.
हा असं घे. दाखय मरे माझ्याकडे नो, त्यांका त्यांका दाखय.
हा घे, दाखव. हा दाखव.
मी तुका फोडत ना.
हा दाखव दाखव.
कसं फोड? वा अरे ह्या वेगळा, ह्या वेगळा.
धन्यवाद धन्यवाद. सगळे अवेलेबल असतात ते केक खातले, पण
ह्या डेंजर होता बरा.
येस
व्ह्युअर्स साठी पहिलो घास अमोल तुझ्या चॅनलवर बघणाऱ्यांसाठी पण क्रिएटरांची पण बरीचशी मदत असा, जी आमका ओळख मिळण्यासाठी क्रिएटरांचा श्रेय असा, त्याच्यासाठी धन्यवाद
पण आमल्याच्या हाव पहिलो.
येस.
सगळ्यांचे.
माझ्यासोबत तुम्ही पण सगळे मोठे व्हा अजून.
तू मोठं झाला, आम्ही झालो मोठं.
तुझे 100 के झाले, आता आमचे बाकी राहिले.
आम्ही बघा आता तुम्ही काय करता.
बस बस.
सेक्सी हा केक आवडलो आपल्याक भाई, मस्त.
घे घे.
मस्त.
मस्त मजा येईल.
बाकीच्या मित्रांका आम्ही मिस करतो जाम.
ब्लॅक फॉरेस्ट.
गोव्यात सेलिब्रेट करतो.
लकीक सांग आवर्जून, लकी कांबळीला
चला.
लकी.
सांगा.
हे सगळा चुकला लकी.
चुकला तुका हरकत नाही, तू एकटं येऊन कर सगळ्या.
बाळलो.
तर मित्रांनो, तिसऱ्या दिवसाची सकाळ झाली आहे आणि आज आपलो तिसरो दिवस आहे गोव्यातलो. परवाच्या दिवशी आपण इलेलो. तर काल संध्याकाळी बीचवरती गेलो, त्याच्यानंतर येऊन मंदारचं सेलिब्रेशन केलं आणि त्याच्यानंतर मग झोपलो. ते आता सकाळी उठलो आणि आता आपल्याला जायचं असा डायरेक्ट घराक. तर 3 दिवस खूप मजा केलो मित्रांसोबत. आणि जर तुमका इकडे यायचं असाल तर खाली जे कॉन्टॅक्ट नंबर दिसतात त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. आणि गोवा जर फिरायचा असाल तर एक नंबर ऑप्शन असा. पहिले जे आम्ही थांबलेलो तो स्टे असा, म्हणजे बजेटमध्ये स्टे असा. आधी पण मी तुमका सांगितलं की 500 रुपयापासून स्टार्टिंग असा. आणि जर ग्रुपने तुमका विलावरती यायचं असाल, मस्तपैकी स्विमिंग पूल वगैरे असा, तर मग यो विला असा. तर चला आजच्या व्हिडिओत एवढाच. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.